त्यांना अटक करा साहेब. मला किती तकलीफ व्हायला लागली, मी किती सिरियसमध्ये आहे. माझ्या नवऱ्याला हमला करायला लागले आहेत. माझ्या नवऱ्याला मारायचा धोका आहे माहिती आहे का? माझ्या नवऱ्याला म्हणते तुला आल्यावर मारे. 3-4 दिवसापासून मी हॉस्पिटलमध्ये पडली. माझा लेकरू पुरं आतमध्ये हे झालंय, पुरं फेल झालंय, आता जागेवर मेलंय ते. काय करतात ते पोलीस लोक? मी काय कारवाई करायला लागलं नाही त्यांच्यावर. माझ्या जीवाला किती खतरा झाला आहे. माझ्या बहिणीच्या पोराला 7-7 जण जण 8-8 जण जण मारले, रोड आणलेत मारायला, डोक्यात टाकायला, बाटल्या हल्ले फेकून काचाच्या.
नाव बी त्यांचं.
त्याचे नाव आहे अफसर शेख, सब्बीर शेख आणि बाबा करीम शेख. त्याच्या बायाचं नाव सलमा शेख, बीबी शेख, निया शेख आणि यास्मिन शेख. एवढ्या जणांनी माझ्या बहिणीच्या पोराला मारलं, मला मारलं, माझ्या पुरे फॅमिली मारली.
पूर्ण फॅमिली.
आणि त्यांचे पोलीस लोक ऐकायला लागल्यात, आमची कारवाई नाही करायला लागल्यात. आम्ही काय करायचं आता? आमचे लेकरं बारीक बारीक लेकरं आहेत. माझ्या लेकराला धमकी, माझ्या दारापाशी बॅट कुऱ्हाडी हे ते ठेवलं माझ्या नवऱ्याला मारायला. त्यांच्या जीवाला कचरा, बारीक बारीक लेकरांना कचरा आहे, त्यांना पण धमकी देऊन चालल्यात आणि बोलतात पैसे घ्या 3 लाख केस दबवा. मला किती कचरा आहे, मला किती धोका झालाय माझ्या जीवाला माहित आहे का? माझ्या पोटातला बाळ मेलाय, पुरं हे झालंय माहिती आहे का? खतम झालं जागेवर. मला एवढ्या लोकांनी लाथा मारल्यात. माझ्या बहिणीच्या पोराला खाली पाडू पाडू मारलं, बांधू बांधू. त्यांना पण आई बाप नाहीये. मी आहे त्यांची मावशी. त्यांना पण धोका दिलाय मारायचा. बोलतो बांधू बांधू मारा. आणि काय खबर करतात पोलीस लोक. भवीर साहेब त्यांना पळून लावायला आले मालेगावला. आता मी काय करायचं? माझ्या जीवाला किती कचरा झालाय. माझ्या लेकरं वनवास पडत त्यांना खाली. माझ्या लेकरांना किती कचरा आहे, माझ्या नवऱ्याला कचरा आहे. बॅट ठेवल्यात मारायला दरवाजापाशी त्यांना. माझ्या बहिणीच्या पूर्ण माझ्या नवऱ्याला त्यांच्यावर कारवाई बी करायला लागलं ना ते पोलीस लोक. मौनेचे पोलीस लोक, खडक पाड्यावाले लोक कंप्लेंट घ्यायला नुसतं हाकलायला लागल्यात. चोरला बडे आहेत, लोकांचे घरं फोडून खातात ते लोक. त्यांचं ऐकते, इमानदार लोकांचं ऐकत नाहीये. आम्ही रोजी रोटी करून खातो, 4 घराचे भांडे घासते मी. बिना कामाचं मला मारलं या लोकांनी घरात घुसून. काय करायचं आता? कारवाई करायला लागली नाही पोलीस लोक, त्यांना उचलायला लागले नाही, हुशार करायला लागल्यात. पैसे खावेत पोलीस लोक.
बाळ वारले, माझ्या जीवाला धोका आहे.
आणि माझं बाळ पोटात वारलं, माझ्या जीवाला कचरा झालाय माहित आहे का? त्यावेळी काय करायचं आम्ही? माझ्या नवऱ्याला धमकी दिली मारायची, पोराला, माझ्या मोठ्या पोराला पण धमकी दिली मारायची. त्या लोकांनी झगडा सुरू केला.
कोण घरी येऊन घाण घाण शिव्या द्यायला लागल्या सगळेजण येऊन, बाया पण. लगेच कंप्लेंट माघारी गेले तर तुला आम्ही खलास करू, हे करू, ते करू. माझ्या बाळ आतमध्ये वारलं, किती कचरा बाळा जीवाला. त्यांच्यावर कारवाई करा लवकर, त्यांना अटक करा.